फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन हद्दीत एक धक्कादायक घटना घडली आहे. दारूच्या नशेत एका युवतीने कार चालवत 5 जणांना चिरडल्याची माहिती समोर येत आहे. संतप्त नागरिकांनी चक्क कार फोडली असून पोलिसांनी त्या युवतीला ताब्यात घेतलं आहे.
फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन हद्दीत 19 नोव्हेंबरच्या रात्री 10:30 वाजताच्या सुमारास मोतीनगर ते यशोदानगर परिसरात ही घटना घडली. MH 34 K 5289 क्रमांकाची कार चालवत असलेली एक युवती अचानक नियंत्रण हरविल्याने रस्त्यावर चाललेल्या 5 नागरिकांना तिने चिरडले. यामध्ये एक केळी विक्रेत्यासह इतर व्यक्तींनाही दुखापत झाली असून एका व्यक्तीची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती आहे. दारूच्या नशेत या युवतीने कार चालवली असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. घटनेनंतर परिसरातील नागरिक संतप्त झाले आणि त्यांनी चक्क कार फोडली. संपूर्ण परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले. घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ या युवतीला ताब्यात घेतले असून तिच्याकडून चौकशी सुरू आहे. जखमींना तात्काळ रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. दारू पिऊन वाहन चालवण्या इतकी बेफिकीरपणा किती धोकादायक ठरू शकतो हे या घटनेतून समोर आले आहे. समाजात महिलांविषयी अनेक गोष्टी बोलल्या जातात, पण अशा घटना नेमका कोणता संदेश देतात हा प्रश्न उपस्थित होत आहे. अंबानगरी कोणत्या दिशेने चालली आहे असा गंभीर सवाल नागरिक आणि सामाजिक संघटनांकडून केला जात आहे.
10:30 वाजताच्या दरम्यान पोलीस स्टेशनला हजर असताना माहिती मिळाली की मोतीनगर चौकात एका फोर व्हीलरने फळ विक्रेत्या आणि तेथील वाहनांना धडक मारलेली आहे. अशा माहितीवर आम्ही पोलीस तात्काळ तिथं रवाना झाले. तिथं बघितलं असता या वाहन चालकाने तेथील फळ विक्रेते व वाहनांना धडक मारली. खूप भरधाव वेगाने येत होते आणि तेथील जो चालक आहे ती महिला आहे, तिला आम्ही ताब्यात घेतलं आणि पोलीस स्टेशनला आणलेलं आहे. आता कारवाई सुरू आहे.
काय मेडिकल दरम्यान काय आढळलं, काय नशा?
आता त्यांचं मेडिकल केलेलं आहे, ब्लड सॅम्पल घेतलेलं आहे आणि पुढील कारवाई करत आहे.
त्याची ही माहिती समोर येत आहे की काही नशा केलेलं, काही त्यांनी संताप व्यक्त केला, काही खरं आहे का?
नाही, तिथं आम्ही पोहोचल्यानंतर असं काही दिसलं नाही. तिथं लोकं जमा झाले होते आणि पोलीस स्टेशनला त्यांना घेऊन आलो, दोन्ही पार्टींना घेऊन आलो. आणि तिथं जे आरोपीची गाडी आहे MH 34 K 5289 हिलासुद्धा आम्ही पोलीस स्टेशनला आणलेलं आहे.
वाहन परवाना काही असल्याची काही माहिती आली का सर?
वाहन आता सध्या सुरू आहे. गुन्हा दाखल करण्यानंतर आपण तपास करत आहोत.
ओके.